दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की आज पंढरपूरमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. एक लाख उद्योजक संकल्पपूर्ती मेळाव्याचं आयोजन अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी येथील श्रेयश पॅलेस या सभागृहामध्ये केलं होतं. आणि यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आज अकलूजमध्ये शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकत्र येत आहेत. लोकसभेप्रमाणे आता विधानसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाकरता डोकेदुखी ठरणार आहेत, कारण लोकसभेला हे तिन्ही नेते एकत्र आले आणि दोन्हीही जागा लोकसभेच्या भाजपच्या हातून गेल्या. यावर बोलताना नरेंद्र पाटील यांनी मोहिते पाटलांवर टीका केली. ज्या पवारांवर मोहिते पाटील टीका करत होते त्यांच्याबरोबर त्यांना आज परत जावं लागलं असं त्यांचं म्हणणं होतं. पहा नरेंद्र पाटील काय म्हणाले ते. यावेळी त्यांनी या कार्यक्रमाकरता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस का आले नाहीत याचं कारणही सांगितलं. पहा.
कार्यक्रम घेणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रत्यक्षामध्ये पुण्यामध्ये उपस्थित राहायला त्यांना जबाबदारी मिळाल्यामुळे ते आज कार्यक्रमाला जरी उपस्थित राहू शकले नाही तरी भविष्यामध्ये परत एकदा ज्या वेळेला साहेब दौऱ्यावर येतील त्यावेळेला महामंडळाच्या कार्यालयाला भेट देऊन काही मराठा समाजाचे प्रमुखांची वैयक्तिक भेट ते नक्कीच या ठिकाणी घेणार.
आता बाळासाहेब थोरात म्हणले देवेंद्र फडणवीसांनी आरशात बघावं, त्यांना विरोधी पक्षनेत्याचा चेहरा दिसत नाही.
अरे थोरात साहेब, तुम्ही तुमचा मतदारसंघ बघा ना आमदारकीचा. आमचा एक पैलवान आता तिथं आता शंड ठोकून उभं राहिलेला आहे. आता तुम्ही तुमचा मतदारसंघ बघा, तुम्ही फडणवीस साहेबांच्या नादाला लागू नका.
आज शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील परत एकत्र येत आहेत. गेल्या वेळी एकत्र आल्यावर सोलापूरच्या दोन्ही भाजपच्या लोकसभेत जागा जिंकल्या होत्या. आता विधानसभेला झटका बसेल त्यांच्या एकत्र येण्याचा.
भारतीय जनता पक्ष प्रत्येक प्रसंगाला तोंड देण्यासाठी सक्षम आहे आणि या ठिकाणी आत्मचिंतन प्रत्येकाने करावं की जीवनामध्ये राजकारणामध्ये कधी कुणी दिलं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही घराण्याला खूप वेगळ्या प्रकारची ऊर्जा दिली. ज्या घराण्यांनी एका काळामध्ये शरद पवारांची टीका केली की शरद पवारांनी कधी एकत्र घराण्याला राहू दिलं नाही, भावभावामध्ये भांडणं लावली, तीच घराणे पवार साहेबांच्या बरोबर जर त्या ठिकाणी जात असतील तर याच्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही.
मोहिते पाटलांवर बोलताय तुम्ही.
साहजिकच आहे, त्यांच्याच नेतृत्वाखाली कार्यक्रम चाललेला आहे.
आता मला एक सांगा, ज्या पद्धतीनं आम्ही सोळा टक्के आरक्षण दिलं ते आरक्षण योग्य होतं असं बाळासाहेब थोरातांनी म्हणलंय, तेच आरक्षण देणं गरजेचं.
बाळासाहेब थोरातांच्या ज्ञानात भर टाकतो. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना नारायण राणे साहेबांच्या कमिटीचा अहवाल हा मागासवर्गीय आयोगाने मान्यता दिली पाहिजे होती आणि तो सोळा टक्के नव्हता साहेब, तो चोवीस टक्के होता. सोळा टक्के देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला गायकवाड आयोगाच्या माध्यमातून, तो हायकोर्टामध्ये बारा आणि तेरा टक्के झाला. त्याच्यामुळे अजून थोरात साहेबांना मराठा आरक्षणाच्या बद्दल माहीत नाही, बोलायचं म्हणून काही बोलू नका, थोडंसं त्याचं आत्मचिंतन करा. तुमचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या बरोबर योग्य जर त्यांनी त्यावेळेला मागासवर्गीय आयोगाचा रिपोर्ट घेतला असता ना, तर आज तिथं काही धक्का लागला नसता.
महाविकास आघाडी मनोज जरांगेंचं समाधान करू शकणार आहेत का? ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देऊ शकणार आहेत का? कारण त्यांनी सांगितलं आमच्याकडे फॉर्म्युला आहे म्हणून.
नाही, याच्याबद्दल मला जास्त बोलू शक मी बोलणार नाही, पण महाविकास आघाडी जे मनोज जरांगे साहेबांच्या वेगवेगळ्या विषयावरती पाठिंबा देते त्यांच्या पक्षाने एकमताने ठराव घेतला पाहिजे. शरद पवारांनी ठराव घेतला पाहिजे ना एकमताने. त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत, त्यांचे बाकीचे नेत्यांनी की हो उद्या आम्ही सरकारमध्ये आलो की आम्ही तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देऊ. काँग्रेस पक्षाचे नाना पटोले अध्यक्ष आहेत, त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्या ठिकाणी तुमचे थोरात साहेब आहेत, ह्यांनी ठराव घ्या ना, घ्या ना एकदाचा ठराव. उद्धव ठाकरे बोलणार आहेत का? उद्धव ठाकरे किती घातकी माणूस आहे. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचा जर खरा घात कुणी केला असेल तर उद्धव ठाकरेंनी केलाय. त्यांनी ठराव घ्या ना आणि त्यांनी ठराव घेऊन जाहीर करावं त्याचे कागदपत्र, मग पुढचं पुढे बघू.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.